अनियमित पाणी पुरवठा सुरळीत करा, शहर काँग्रेस कमिटीने केली मागणी. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता यांना दिले निवेदन. अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ शहरात भीषण पाणी टंचाई, गढूळ पाणी व अनियमित पाणी पुरवठा आणि कमी दाबाने होत असलेला पाणी पुरवठा यासाठी आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय अंबरनाथ पूर्व येथे निवेदन देण्यात आले. तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता यांच्याशी चर्चाही करण्यात आली. काँग्रेसचे रोहित प्रजापती, अनिता जाधव यांनी हा
पाणी काय येत
अहो रात्री आणि त्या महिला दिवसभर कामाच्या बाया पण थकून येतात रात्री साडेतीनला आणि कोणाला माहित असं ते साडेतीनला पाणी येतंय म्हणून?
प्रश्न लवकर सोडवून महिलांचा त्रास कमी करावा अशी मागणी केली. यावेळी अंबरनाथ शहर काँग्रेसचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
सकाळी बघितलं
ब्युरो रिपोर्ट, लोकहित वृत्तवाहिनी.
पाणी सोडतात.
पाणी काय येत
अहो रात्री आणि त्या महिला दिवसभर कामाच्या बाया पण थकून येतात रात्री साडेतीनला आणि कोणाला माहित असं ते साडेतीनला पाणी येतंय म्हणून?
बोलतो साहेब, रात्री साडेतीन पाणी सोडताय.
सकाळी बघितलं पाणी येऊन गेलं.
भरपूर वेळ आलेलो. मला असं वाटतं ना सर, तुमचे जे कर्मचारी आहे खालचे, ते माझ्या माहितीप्रमाणे व्यवस्थित माहिती देत नाही. आता मला सांगा सर, तुमच्या समोरचे हे म्हणतायत की पाणीची प्रॉब्लेम, तुम्ही म्हणता की पाणी सुरळीत आहे. आता हे काय बोलतायत, सकाळी एक फोन आलेला आहे. कसं आहे, तुम्ही तर तुमच्या कर्मचाऱ्यांना ताकीद करा की प्रॉपर त्या वार्डाची मला माहिती द्या, तिथे काय चाललंय, त्याच्यावर सोल्युशन तुम्ही स्वतः काढू शकता साहेब. कसं असतो साहेब, ऐका ना एक मिनिट, तुमच्याकडे जर हे बघा माझे अध्यक्ष, जर मी अंबरनाथ शहराची माहिती ह्यांना जर नाही दिलं, ते साहेब कसे बोलतील, ते तर बोलते अंबरनाथ सुरळीत चाललंय.
बरोबर.
तसं तुमचं काम आहे, जर तुमच्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला व्यवस्थित माहिती दिली, कारण की ह्यांची खालची चेन असतात, जर ह्यांची खालची चेन प्रॉपर नसेल साहेब तुम्ही काय करू शकणार? तुम्ही एकटे व्यक्ती अंबरनाथ शहराला पाणी पुरवठा करू शकतात का साहेब? मला एवढं फक्त उत्तर द्या.
नाही नाही बरोबर.
तुमचे सबऑर्डिनेट तुम्हाला सांगतील.
नाही देऊ शकत ना. तुमचे खालचे जे लोक आहे, त्यांचे खालची जे तुमची चेन आहे डी पर्यंत ई पर्यंतची, त्या चेनला पहिले व्यवस्थित करा, मग बाकीची माहिती तुम्हाला पडेल. मग एक इंजिनियर म्हणून तुम्ही ते सगळे व्यवस्थित करू शकतात, म्हणजे प्लॅनिंग करू शकतात. अंबरनाथ शहराचे जेवढे समाजसेवक आहेत, जेवढे राजकीय पक्ष, सगळ्यांना बसून तुम्ही त्याच्यात प्लॅनिंग करू शकतात. मी असं नाही बोलत की फक्त म्हणजे मी बोलतोय म्हणून, पण माझ्या माहितीप्रमाणे सर, आता बघा हे साहेब काय बोलले, दुबे कॉलनी यांच्या एरियामध्ये, गौतम यांच्या कंट्रोलिंगमध्ये रात्री तीन वाजता जर पाणी येत असतो, बरोबर, लोक झोपलेत असतात साहेब, ते पाणी भरणार कोण?
नाही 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 अडचण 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 एक सांगतो तुम्हाला मी. आपलं जे अंबरनाथचं पाणी आहे की बदलापूरचं जे काय पाणी आहे ना, ते ट्वेंटी फोर आवर्स पंपिंग चालू आहे त्याचं. आपण पंप बंदच ठेवत नाही आणि डिस्ट्रीब्युशनही बंद ठेवत नाही.
ठीक आहे, व्यवस्थित माहिती घ्या सर,
हा, नाही नाही
हे प्रत्येकावर एरिया
कर्मचाऱ्यांना सांगा मला व्यवस्थित माहिती द्या, बस व्यवस्थित यांनी माहिती दिली की तुम्ही मार्क काढू शकता.
नाही नाही हा ते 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 तुमचं जे वॉलमनचं जे प्रॉब्लेम आहे किंवा पाणी जे काही सोडत नाही ना, ते आम्ही करतोय, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
एक एक एरिया सुरू केला आहे, सुरू केला आहे ऑलरेडी.
ते विषय आम्ही एक एक सॉल्व्ह करतो. वॉलमन जर का कुठे मिसयूज करत असेल किंवा असं बिल भरा म्हणून सांगत नसेल किंवा हे काय करत असेल.
अहो साहेब एक्स्ट्रा पैसे म्हणते.
एक्स्ट्रा मीटर विचार.
काँग्रेसतर्फे आम्ही माननीय उपअभियंता देशपांडे साहेब यांचं भेटण्यासाठी आम्ही आज वेळ घेतली होती आणि आम्ही सर्व शिष्टमंडळ आज अंबरनाथ शहरातून प्रत्येक विभागातून आम्ही पदाधिकाऱ्यांना बोलवलं होतं. आज आमची देशपांडे साहेबांची आमची भेट झाली आणि त्या भेटीमध्ये अंबरनाथ शहराला पाणी पुरवठा अनियमितता चालू आहे आणि त्यानंतर पाणी गढूळ पाणी चालू आहे असे आम्ही आणि प्रत्येक वॉलमॅन जो आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये आरेरावी करून पाणी सोडतो. रात्री तीन तीन वाजता जेव्हा महिला झोपलेल्या असतात त्या त्या वेळेला तो पाणी सोडतो आणि त्या पाण्याचा उपयोग आपल्याला काही होत नाही. अशा आम्ही समस्या देशपांडे साहेबांना मांडलेल्या आहेत आणि आम्ही त्यांना सांगितलं की तुमची अख्खी टीम तुमच्यापासून तर खालच्यापर्यंत तुम्ही त्यांची मीटिंग घ्या आणि ती पाणी अंबरनाथ शहरामध्ये कशी मिळेल सगळ्यांना याची व्यवस्था करा करावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.